एक मोठी बातमी समोर येते आहे. गुरुवारी दुपारी एक मोठा रस्ता अपघात झाला. या भीषण अपघातात कारमध्ये प्रवास करणाऱ्या 8 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी पहाटे भिलवाडा येथील कोठडी येथून एका इको कारमधून 14 जण प्रयागराजला निघाले होते. शुक्रवारी त्यांना Mahakumbhमध्ये स्नान करायचं होतं. दरम्यानच हा अपघात झाला. चालत्या बसचा टायर फुटल्यानं नियंत्रण बिघडल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे बस दुभाजक तोडून काही वेळातच चुकीच्या बाजूला पोहोचली. दरम्यान समोरून येणाऱ्या या इको कारनं तिला धडक दिली. या अपघातात गाडीचं मोठं नुकसान झालं. कारमधील सर्व लोक भिलवाडाहून जयपूरला येत होते. हे सर्व लोक भिलवाडा येथील रहिवासी होते. या अपघातात 6 जण जखमी झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अपघातानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रोडवेज बसमुळे हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. ही बस जयपूरहून अजमेरला जात होती. या अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 6 जण गाडीत जखमी होते. सर्व जखमी आणि मृतांची ओळख पटली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली आहे. शुक्रवारी मृतदेहाचं पोस्टमॉर्टम केलं जाईल.